महाराष्ट्र राज्यातील या कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्यात वाढीव पगार. वित्त विभागाकडून चौदाशे कोटी रुपये मंजूर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील शिक्षकांनी आझाद मैदान येथे अनुदान टप्पा वाढीसाठी आंदोलन सुरू होते. सदर आंदोलनाची दखल घेत राज्य सरकारकडून माहे ऑगस्ट महिन्याच्या पगारात वीस टक्के वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या राज्यात एकोणपन्नास हजार पाचशे बासष्ट शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी अनुदानावर कार्यरत आहेत. सदर कार्यरत शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट महिन्यांपासून वीस टक्के टप्पा वाढ करण्याची ग्वाही शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी दिलेली आहे. याकरिता शिक्षण विभागाने वित्त विभागाकडून चौदाशे कोटी रुपये इतक्या रकमेची मागणी करण्यात आलेली आहे. सदर निधी प्राप्तीनंतर राज्यातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पावाढीचा लाभ दिला जाणार आहे. ज्या शाळा एकोणीसशे नव्याण्णव सालापासून साठ ते ऐंशी टक्के अनुदानावरच कार्यरत आहेत, अशा शाळांना आता पूर्ण अनुदानावर करण्यात येणार आहेत. सदर अनुदान वाढ ही माहे ऑगस्ट पेड इन सप्टेंबर महिन्यांच्या वेतन देयकासोबत मिळणार आहे. ऑगस्ट पेड इन सप्टेंबर वेतनासोबत वीस टक्के टप्पा वाढ. माहे ऑगस्ट महिन्यांच्या वेतनासोबत टप्पा अनुदानावरील शाळांना वीस टक्के वाढीव अनुदान देण्यात येणार आहे. शासन निर्णयानंतर पुढील कार्यवाही केली जाणार असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे.